जय श्रीराम. आज असणारा 10 डिसेंबर दिवस जागतिक मानवाधिकार दिन आणि या जागतिक मानवाधिकार दिनाच्या दिवशी संपूर्ण सकल हिंदू समाज एकत्र येऊन प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये जाऊन निवेदन देत आहे. कशा संदर्भात आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. त्या अनुषंगानं हा सकल हिंदू समाज या ठिकाणी एकत्र आलेला आहे. बहुतांशी आपल्या हिंदू समाजावरती होत असणारा अन्याय, या अन्यायाला एकमेव जबाबदार जर कोण असेल तर ते फक्त आपले हिंदूच आहेत. कदाचित काहींच्या मनाला ही गोष्ट ठसेल, पण तुम्ही इथून मागचा सगळा इतिहास जर बघितला, संपूर्ण इतिहासामध्ये संपूर्ण हिंदुत्वावरती जर अन्याय झाला असेल तर त्या अन्यायाला पाठी घालणारे फक्त आपले हिंदूच आहेत. आणि त्याला एकमेव कारण म्हणजे आपला असणारा हिंदू हा जागृत नाही. हिंदूंना आज जागरूक होण्याची नितांत गरज आहे. उदाहरणार्थ मी सांगेल तुम्हाला, आता आता पाठीमागे श्रावण महिन्यामध्ये पंचाळी या ठिकाणी सप्ताह झाला. सप्ताहाच्या दरम्यान परमपूज्य आदरणीय महंत रामगिरीजी महाराज एका मुद्द्यावरती थोडंसं फक्त बोलले, एवढ्याशा बोलल्यानं त्यांच्या त्या ठिकाणी भावना दुखावल्या गेल्या आणि सरपंच जुदा या घोषणांच्या माध्यमातून त्यांनी आपल्या महाराजांवरती नको नको त्या टीका केल्या. अर्थात त्यांच्या धर्माच्या अनुषंगानं किंवा त्यांच्या जातीच्या अनुषंगानं आपल्या धर्मातील महात्मे थोडं जरी बोलले तरी त्यांचा संपूर्ण समाज एकत्र येतो आणि जागृत होतो. आणि आपल्या संपूर्ण समाजावरती, आपल्या समाजातील स्त्रियांवरती, आपल्या गोवंशावरती कितीतरी अन्याय अत्याचार होत आहे, तरी आपला हिंदू जागा नाही. कुठपर्यंत चालणार हे? कुठपर्यंत आपण झोपणार? आपल्या हिंदू धर्माची शिकवण आहे अहिंसा परमो धर्म, पण आपल्याला एवढंच सांगितलं जातं, त्याच्या पुढचं सांगितलं जात नाही. अहिंसा परमो धर्म, त्याच्या पुढची ओळ आहे, त्याच्या पुढचे शब्द आहे हिंसा तथैवच. अहिंसा हा अतिशय उच्च धर्म आहे, पण धर्माच्या रक्षणाकरता जर हिंसा केली जात असेल तर ते धर्माच्या रक्षणाकरता केली जाणारी हिंसा त्या अगोदरच्या असणाऱ्या धर्मापेक्षा श्रेष्ठ धर्म मानला जाणार आहे. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगेल, जर समजा आपल्या धर्मामध्ये शिकवलं जातं प्राणी मात्रांवरती दया करावी, कुत्रे मांजर असतील, गाय असतील, यांच्यावरती दया करावी, यांच्यावरती दया करावी हा धर्म आहे. पण एखादं जनावर जर पिसाटलं, उदाहरणार्थ एखादा कुत्रा जर पिसाळला, आपण कुत्र्यावरती दया करतो, कुत्र्याचं पालन करतो, पण पालन करणारा कुत्रा जर किंवा एखादा आपला घरगुती असणारा कुत्रा, तो कुत्रा जर पिसाटला तर आपण काय करतो? त्याला मारून टाकतो. मग तसंच झालंय ना इकडे. आपल्या धर्मावरती होणारा जो अत्याचार आहे, आपण जे त्या ठिकाणी प्राणी मात्रांवरती दया सांगतो, प्राणी मात्रांवरती दया सोडा, कमीत कमी मानवावरती तरी दया करा. आपल्या असणाऱ्या हिंदू धर्माच्या एखाद्या मुलीवरती जर अन्याय अत्याचार झाला, अन्याय अत्याचार सोडा, आपल्याच धर्मातील, जातीतील, पंथातील, आपल्याच असणाऱ्या परिसरातील एखाद्या मुलानं जर आपल्या मुलीची छेड काढली तर संपूर्ण तो असणारा परिवार त्यांचा गोतावळा एकत्र येतो आणि त्या मुलाची त्या ठिकाणी खांडोळी करतो. नवे नवे त्याला नको ती शिक्षा त्या ठिकाणी दिली जाते. कशामुळं?
आपल्याला ते सहन होत नाही. मग आपल्या समाजात नुसतं आपल्या असणाऱ्या मुलीला थोडासा होणारा त्रास तो जर सहन केला जात नाही, तर आपलेच असणारे बांगलादेशी हिंदू, त्या हिंदूंमध्ये काही महिला असतील, काही मुली असतील, त्यांच्यावरती होणारा अत्याचार सांगायला कदाचित आपल्याला शोकांतिका वाटेल, लाज वाटेल अशा काही शब्दांचा प्रयोग करायला. अक्षरशः गुप्तांगांची लठ्ठर टांगली गेली तरी आपला हिंदू समाज त्या ठिकाणी शांत झोपलेला आहे. आपण कधी जागृत होणार आणि कधी याच्या विरुद्ध वाचा फोडणार? तीच वाचा फोडण्यासाठी म्हणून सकल हिंदू समाज या सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्या धर्माच्या रक्षणासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी आजचा असणारा हा 10 डिसेंबर दिवस जागतिक मानवाधिकार दिन, या दिनाच्या निमित्तानं आपलेच असणारे जे बांगलादेशी हिंदू आहेत त्यांच्यावरती होणारा अत्याचार, तेथील मंदिरे असतील, तेथील स्त्रिया असतील, गोवंश असेल. सकाळी मी आता ग्रुपला पडलेले 2-3 व्हिडिओ बघितले. जिवंत असणाऱ्या गाया अतिशय त्या असणाऱ्या गोठ्यामध्ये जाऊन त्या असणाऱ्या नराधमांनी असे लोखंडी रॉड घेऊन जिवंत गायांना समोर मारलेला आहे आणि त्याची शूटिंग घेतात, ती शूटिंग आपल्यापर्यंत पोहोचते. याच्या विरुद्ध सांगायचं जर झालं तर त्या ठिकाणी बांगलादेशामध्ये हिंदूंवरती होत असणारे अत्याचार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये जर दिसत असेल तर ते सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा तेथील असणारे लष्कर फोडून टाकत आहे, फोडून टाकत आहे. का? आपल्या लोकांवरती होणारा अन्याय अत्याचार आपल्या लोकांपर्यंत पोहोचू नये म्हणून आणि त्यांचा अन्याय अत्याचार असाच चालू राहावा याच्याकरता त्यांचे असणारे ते प्रयत्न आहेत. त्यांच्या प्रयत्नाला कुठेतरी मोडून काढलं पाहिजे. आपल्या हिंदू समाजाचं रक्षण आपल्याच हिंदू समाजाला एकत्र येऊन लष्कर असेल, सरकार असेल, यांना प्रशासन असेल, यांना सांगून निवेदन देऊन या माध्यमातून त्या असणाऱ्या गोष्टीला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे. आणि त्या अनुषंगानं अहिंसा परमो धर्म या पहिल्या उक्तीचा वापर करून आज आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत आणि सगळ्यांनी एकत्र जमून मूक मोर्चा हे नाव देऊन मूक मोर्चाच्या माध्यमातून या गोष्टीला वाचा फोडत असताना जर त्यावरती कुठल्याही प्रकारची ऍक्शन जर झाली नाही तर अहिंसा परमो धर्म मागे ठेवला जाईल आणि हिंसा तथैवच तो असणारा मुद्दा पुढे येईल आणि त्या अनुषंगाने आपल्याला त्या ठिकाणी कार्य करावं लागेल. म्हणून यासाठी खऱ्या अर्थानं आपल्या हिंदू समाजानं एकत्र येऊन आणि या असणाऱ्या गोष्टीमध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. आता
आपल्या Kopargaon तालुक्याच्या तहसीलदारांना या समस्त हिंदू समाजातर्फे जे सकल हिंदू समाजातर्फे जे निवेदन देणार आहे ते निवेदन सर्वप्रथम वाचून दाखवतो. महोदय, आज बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूवर होत असलेल्या अत्याचार संपूर्ण जगभरात टीका होत आहे. संन्यासी चिन्मय कृष्णदास यांनी अल्पसंख्याक हिंदूवरील अत्याचाराचा निषेध केला म्हणून त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला टाकून त्यांना अटक करण्यात आली. सदरील घटनेचा निषेध एक राष्ट्र म्हणून भारत सरकारने देखील केला आहे. बांगलादेशमध्ये 4 ते 20 ऑगस्ट दरम्यान 50 जिल्ह्यामध्ये हिंदू समाजावर 2000हून अधिक जातीय हल्ले झाले. यामध्ये हिंदू घरे, हिंदू समाजाचे व्यवसाय आणि हिंदू समाजाची मंदिरे त्यांच्यावरील हल्ल्यांचा समावेश आहे. दरम्यानच्या हल्ल्यामध्ये अल्पसंख्याक हिंदू बांधवांची घरे, व्यवसाय जाळून उद्ध्वस्त करून अल्पसंख्याक हिंदू समाजाला रस्त्यावर आणले आहे. हिंदू महिलांवर बलात्कार करण्यात आले आहे. बांगलादेशमधील हिंदू विरोधी भावना एवढ्या टोकाला गेल्या आहेत की हिंदू महिलांवर सामूहिक बलात्कार झाल्याच्या घटना पुढे आल्या आहेत.
बांगलादेशमध्ये काही ठिकाणी तर हिंदूवर अत्याचार होत असताना बांगलादेशातील लष्करच स्वतः त्या अत्याचारांना सहकार्य करत आहे. सीसीटीव्ही कॅमेरे फोडून काढतानाचे दृश्य समोर आले आहे. बांगलादेशातील नागरी सुरक्षेसाठी असणाऱ्या राज्य संस्था अल्पसंख्याक हिंदूवर होत असलेल्या अत्याचारास सहाय्य करताना समोर आल्याचे संपूर्ण जगभरातील मानवाधिकार संस्थांनी चिंता व्यक्त करून येणाऱ्या काळात ते थांबवण्यासाठी प्रयत्न नाही झाले तर संपूर्ण हिंदू समाजाचे बांगलादेशातील अस्तित्व धोक्यात येईल अशी शक्यता वर्तवली आहे. बांगलादेशातील हिंदूंच्या मानवाधिकारांचे संरक्षण करणे आणि मानवाधिकारांच्या बाजूने उभे राहणे आपल्या राष्ट्राचे आणि राष्ट्रातील नागरिकांचे कर्तव्य आहे. आज भारताने एक राष्ट्र म्हणून बांगलादेशमध्ये असुरक्षित असलेल्या हिंदूंना मानवाधिकारांचे संरक्षण मिळवण्यासाठी अधिक प्रयत्न करावे अशी भावना भारतातील हिंदू समाजाची आणि मानवाधिकारांना समर्थन करणाऱ्या नागरिकांची आहे. बांगलादेशमध्ये होत असलेल्या अल्पसंख्याक हिंदूवरील अत्याचाराच्या विरोधात भारतातील हिंदू समाजात प्रचंड रोष आहे. आज हिंदू समाजात असलेला रोष हा मानवाधिकार मूक मोर्चाच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आला आहे. आज आपल्या माध्यमातून आम्ही भारतीय राज्य शासनाला आमच्या भावना पोहोचवू इच्छितो की बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू बांधवावर होत असलेल्या अत्याचार थांबवण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर योग्य अशी भूमिका घेऊन अल्पसंख्याक हिंदू समाजाचे हित योग्य ते पावले उचलावे. आपला विश्वास, सकल हिंदू समाज.
हिंदू धर्म की जय, भारत माता की जय, सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय.